पाहते मग तू व्हायचं राहील.
शिवाजी शिवाजी शिव सकाळ मित्रांनो, मी बन्सी खैरनार. बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर आपण परत व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत शिरकाई देवीला, शिरकोलीला. चला तर मग भेटूया आता शिरकाई देवीला.
कोणाला आवडायचंय?
तू झोप ए सानवी, शिवान झोपा बरं.
या बघा, हा रस्ता आहे. या अशा रस्त्याने आता आपण पुढे जाणार आहोत.
नको तिला काय.
चला आता पुढे जाऊया. बोला शिरकाई माता की जय.
इथे शिरकाय शिरकाय म्हटलंस ना, इथली लगेच गाडी भरतील.
हम्म हा
सानवी, एक गॉगल घालून जा.
खरंच राव, इकडं नॉनव्हेजचा बी बेत करायला पाहिजे.
सानवी, गॉगल घाल. ये चला.
हम्म काय म्हणते ग?
जरा मसाला घालून केलाय.
नॉनव्हेजचा बेत आपण इकडे करायला पाहिजे होता.
हो का? ओ भाई साहब, ओ भाई साहब, ओ भाई साहब, या अशा घाटात अशा गाड्या दोन क्रॉस होत नाहीत.
पिलू, बसून जा पिलू. ते बघ रे, खिडकी लाव रे.
हो, निवांत निवांत जाऊ द्या. आणि मग हळूच गाडी अशी क्रॉस करावं लागते. पानशेत जंक्शन उद्या वाले उतरून घ्या.
अरे स्विमिंग करून आले ते.
हम्म?
वा वा, काय रस्ता आहे मस्त.
बापरे,
चला बाय, चलो चलो चलो. बघा
शिरको.
मला हे पाणी बघ किती वाटते बाई.
निघाले का दोन चार? स्वीटी आणि या मुलांना हे आपले निसर्गाचा आनंद घेत या सगळ्या
हे मम्मी, हे बिचारा बकऱ्याला हे सदमा लागलाय, आम्हाला रस्त्यावरून घेऊन जातो.
शिप आहेत बघ सान्या, शिप आहेत.
शेळ्या मेंढ्या बघायच्या होत्या आणि त्यांचं नसीब बघा किती छान आहे.
शिप बघ.
शीप
मम्मी, बकरीला सदमा लागलाय, आम्हाला का घेऊन जातात असं मारून?
आणि हा समोरच आपल्या सुंदर असा धरणाचा व्ह्यू.
कसं आहे बघ ते धरण बघ पलीकडे, ते पलीकडचं धरण.
आपण तिथपर्यंत आलो होतो.
हो, तिथून वरतून आलो आपण.
हे बघा किती छान व्ह्यू आहे.
हा पहिला स्टेज आहे.
हे बघा किती छान व्ह्यू आहे.
इथं काय लिहिलंय बघा.
इथं बघा काय लिहिलेलं आहे. आता निसर्गात फिरायला नाही, राहायलाच या. फक्त दहा लाखात. इतका छोट्याशा रोडने आपला हा प्रवास सुरू आहे. आणि असे मध्ये मध्ये हे खड्डे, खड्ड्यात रस्त्यात कर रस्त्यात खड्डे, काहीच कळत नाही. हे बघा, हे मोनिका इस्टेट फार्म हाऊस आहे हे पण.
मग चला की.
बंद आहे.
आपण काय करायचं माहिती का, जाताना
हे मंदिर. हा, मग वाटलं का गाडीला
हम्म
असाच एखाद्या फार्म हाऊस.
मित्रांनो, हे तुम्हाला इथं हे समोर दिसत असेल दिसत असेल बोटाच्या पाठीमागे ते समोरच मंदिराचा तो कळस दिसतोय, तर तेच आहे शिरकाई देवीचं मंदिर. पण तिथं जाण्यासाठी आपल्याला या रस्त्याने डॅमला पूर्ण वळसा घालून जावं लागतं. आम्ही थोडा ब्रेक घेतलेला आहे आणि आपण पाहू शकतात सह्याद्रीच्या या डोंगर रांगा आणि सुंदर असा आपला निसर्ग. तिथं छोटासा ब्रेक घेतला आहे आणि छोटासा ब्रेक घेऊन आम्ही परत प्रवास सुरू करणार आहोत. तर आपण पाहू शकतात किती सुंदर असा निसर्ग आहे. ए, या इकडे मुलांनो, मुलींनो या. आणि छान गार अशी हवा सुरू आहे.
डॅमचं पाणी बघ, तिथे पाणी आपण इथून चाललो तर बघ.
आणि तुम्हाला आता मी जो पुढचा व्ह्यू दाखवणार आहे तो खूपच सुंदर आणि खूपच छान असा व्ह्यू आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा, ए शांत बसा. आणि हा बघा सुंदर असा हा निसर्ग.
हे पण प्लॉटिंग केलेलं आहे.
आणि या या लहान मुली येत आहेत,
येतं चौथीतले.
येत आहेत चौथीतल्या, तिसरीतल्या आणि पाचवीतल्या. आणि एक त्यांच्या टीचर आहेत, नैना टीचर, या टीचर आहेत.
ए हात घाम येतोय. सेम नंबरच्या गाड्या दोन तीन आहेत, झिरो झिरो एकवीस. फ्रॉक वर करतोय दिसते मध्ये. कशाला घेते उगाच सगळे?
हे असू दे राव, कॉफी. हे कॉफी वालाच आहे ना, चांगला आहे ना?
घेतला का नारळ?
नाही.
हम्म तानू काय घेतलं?
छान चांगलं.
मला नाही आवडत बाई.
का का सानू?
आहे का पानपराग?
चिंग चिंगम नाही घ्यायचं.
घ्या ना पानपराग एक पाच घ्या. हा पानपराग एक घ्या आम्हाला.
ड्रायव्हरला विमल द्या.
पान पराग, पान मसाला, पान पराग.
पानपराग.
दादा, नारळ घेतला का? गुड.
अगं पाच
फोडायचंय
फोडायचं ते केस काढून घ्यायचा दादा.
चॉकलेट चॉकलेट सगळं पाच मिनिटात संपत.
हे का?
हम्म केस काढायचे असतात ते नारळ.
काढू आता?
आता नको काढू, तिथे गेल्यावर बघू.
आता नको, थांब, ते बघू आपण.
हा, खाली खाऊन झालेलं डस्टबिन मध्ये टाका.
हम्म घेतला गेला का?
थांब थांब थांब.
तेवढंच लागतं.
ठेव.
बघ किती क्युटी आहे ती बघ.
पिश पर्स आहे का? पिशवीत ठेवा हे. नाही त्याच्यात काय तर टाक.
बाबा चिंगम,
हम्म
आत नाही जायला जागा.
पप्पा चिंगम,
हा हो.
ए हे घेतलेत ना आधी.
बूमर
आता जय बाप्पा करून येऊ चला.
चला, आता देवी मातेचं दर्शन करूया.
बूमर.
चला.
संभाजी महाराजांनी घातलेले त्यात सोनं त्यात नवरात्रीत घातलेलं होतं.
जय शिरकाई माता की जय.
ठेव ना इथंच, पडेल ग नारळ, ठेव ना इथेच. इथं काय टिश्यू पेपर आहेत का ग? काढा बरं एक इथं आमचा फोटो.
तुम्ही करताय? हा.
जाऊन आले ना मग. शिवकालीन ऐतिहासिक प्राचीन जुने शिरकाई देवी मंदिर. हा रस्ता आहे आणि या रस्त्यातनं आपल्याला पाण्यातून बोटीतनं देवीच्या मंदिर पर्यंत जाता येतं. चला जाऊया.
सानवी.
वेन मागस.
चल चल.
अरे याच्यापेक्षा तिथं भारी ना मध्ये मंदिर आहे ते.
हो, मग तिथंच जायचंय सोनू आपल्याला.
तिथं बोलतात ते अर्धा मंदिर.
पप्पा, त्या पाणीच्या मध्ये मंदिर आहे.
हो, ते शिरकाई देवी मातेचं मंदिर आहे. चला जाऊया आता बोटिंगने तिथं देवी मातेचं मंदिर बघायला जायचं आहे आपल्याला.
फोनच करायचंय वेद.
बोटी.
वेद, हात पकड बेटा.
हो. अ, आणि अशा प्रकारे आम्ही मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहोत. आपण पाहू शकतात, आठ महिने शिरकाई देवी मातेचं हे मंदिर पाण्यात असतं आणि चार महिने आपल्याला या मंदिराला पूर्ण बघता येतं उन्हाळ्यात. सुंदर असा हा व्ह्यू दिसत आहे आपल्याला, खूपच सुंदर. इथं आपल्याला बोटिंगने कळसापर्यंत जाता येतं. तुम्हाला आवाज येत असेल, इकडे पलीकडे बोट गेलेली आहे. बोट आल्यानंतर आम्ही तिथे जाण्याचा प्रयत्न करू. खूपच असं निसर्गरम्य वातावरण, खूपच सुंदर.
बोटीत जायचं, या पटकन.
डुबलेलं नाही, ते पाण्यात असतं, घाबरायचं नाही.
हे काका तुम्ही का? अरे काका अचानक मागून आले ना.
थंडगार पाणी, छान असा निसर्ग. छोटी मंडळी, मोठी मंडळी सगळे बसलेले आहेत. कसं वाटतंय तुम्हाला मंदिराच्या इथे येऊन?
छान छान छान.
खूपच छान, प्रसन्न.
बाप्पा बाबा
हम्म, हो.
ते जाऊ देत सगळे, मग या व्ह्यूला छान.
पप्पा, हे डुबलं कसं पण ते सांगा.
अरे ते पाण्यात असतं, ते डॅम असल्या. पाऊस सुरू झालेला आहे, खूपच तुफान पाऊस, सुंदर असं वातावरण. वा, बोटिंग जवळच आहे, तिकडे गेलेली आहे बोटिंग रे सोनू.
गुंजन गुंजन.
मम्मी, उद्या जायचंय मला.
हा, उद्या जाऊ.
हा ठीक आहे. बोट बंद होऊन
उद्या तर मंडे आहे.
उद्याला आज म्हणते ती, आज त्याला उद्या आज जायचं मला म्हणायचं, उद्या जायचं मला.
अशा प्रकारे आमचे मुलं नाराज झालेले आहेत. पाऊस सुरू झाला आहे आणि बोटिंग, उड्या मारू नका, मस्ती करू नका.
आज त्याला उद्या, उद्याचा आज.
पडायला तोंडावर हे बघ कशी घातली,
जरा ग्रामर मिस्टेक आहे.
हम्म हम्म
पडशील.
चप्पल मध्ये घाण गेली.
थांब,
मॅडमांचं चाललंय का?
सगळ्यांचं चालू शूट आहे.
हो, हात सुटलेला इथे इथे.
कुणाला मारलं?
हाय करा ताने, हाय कर.
ओ बाय, ओ बाय, ए ओ भाई साहब, ये क्या हो गया? धोती को फाड़ के रुमाल हो गया. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग आमचा कंप्लीट झालेला आहे. हो, शिरकाई देवीचं दर्शन घेऊन आम्ही रे-
हो, आणि आमच्या शिरकाई देवीचं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे आणि आमची गाडी जाम अडकून बसलेली, जी सुखरूप बाहेर निघाली आणि आता आम्ही चाललोय घरच्या मार्गाला.
झालेलं आहे. हो, नाही. पर परतीच्या मार्गाला. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
स्टेट.
तोपर्यंत बाय बाय.
सगळं साहित्य घेऊन आलेलो होतो, तर आता बघू कसं काय होतंय ते.
हम्म.
पाऊस पडलाय, तुम्ही बघताय.
हो हो
होप फॉर the best की अं, आम्हाला लाकडं मिळतील आणि आम्ही चुल्यावरती चाय बनवू.
कुठंतरी लाग हो, आणि चुल्यावरच्या चहाचा आनंद घेऊ.
तर अं, घेऊ. येस, स्टे ट्यून.
बघूया आता चहा होतो का.
येस,
चला,
जो होणार नाहीये ते मला माहिती.
पण प्रयत्न करू चहा होतो का.
जिथे चुलीवरचा चहा मिळतो तिथे आम्ही जाऊन पिणार आहे आता.
हो, पिणार, पण चहा पिणार. भाई साहब, वो सामने देखिए क्या फॉग है.
टाकलं ना मग किल्ल्याचं बन.
पुढे बघ,
O M G,
colour
सगळ्या म्हशी कशा आहेत?
आवाज बघ कसे येत आहेत.
जंगलात
पिचवाला दाखव
किती छान वाटतं.
चरून चरून कशा झाल्या.
हा मी पिचवाला मध्ये.
चरायला रे जंगलातच की.
पूर्ण अंधार, अंधारात सिंगलच गाडी चालू.
तरी बऱ्यापैकी लवकर निघालो तिकडनं.
हो, म्हणजे
आता जर बघितलं असतं तर बापरे.
मी पण मी मी गडबड केली म्हणून मी गडबड केली म्हणून चला म्हटलं.
हा हा.